एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार सुहास बाबर यांचा झंझावती प्रचार. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने प्रचारवेग घेतला आहे. प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12 मधील शिवसेना उमेदवार श्री अमर चंद्रकांत शितोळे आणि सौ अक्षता अजित साबळे, श्री प्रणव शिवाजीराव हरगुडे आणि सौ उज्ज्वला शरद सूर्यवंशी यांच्या प्रचारासाठी आमदार सुहास बाबर यांनी आज आंबेडकर नगर, फुलेनगर व श्रीनगर परिसरात जाऊन घर टू घर संपर्क साधला. या दौऱ्यात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळाले. मोठ्या संख्येने महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रचारादरम्यान आमदार सुहास बाबर यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभाग 11 व 12 मधील विकास कामांबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी प्रभागातील दोन्ही उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना भक्कम पाठिंबा देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना आमदार बाबर म्हणाले, आम्ही एकच विजन, एकच विचार आणि विकासाची स्पष्ट भूमिका घेऊन या निवडणुकीत उतरलो आहोत. जनता बदलासाठी सज्ज झाली आहे. शिवसेना ही जनतेच्या विश्वासाची ताकद आहे आणि यावेळी परिवर्तन निश्चित आहे. सुविधांच्या उभारणी, प्रभागाचा शाश्वत विकास आणि प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणे हीच आमची प्राथमिकता आहे. नागरिकांनी दाखवलेला विश्वास, त्यांचा उत्साह आम्हाला विजयापर्यंत नेईल, असा ठाम विश्वास आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केला. यावेळी शिवाजी हरगुडे, भालचंद्र कांबळे, समीर कदम, अजित साबळे तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.